नमस्कार, राम राम. मी अभिनेता संदीप पाठक. तात्या, काका, मामा, मावशी, आत्या, अक्का, तुम्ही सगळेजण ऐका. एक महत्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आधी कसं होतं, मंत्रालयामध्ये जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर नोंदणीसाठी रांगेत उभं राहावं लागायचं. पण आता रांगेत उभा राहण्याची गरज नाही. हो, अहो, खरं तेच सांगतोय. आपलं महाराष्ट्र शासन कसं आहे, एकदम स्मार्ट आहे, प्रो आहे. ते एक ॲप घेऊन आलेले आहेत. त्या ॲपचं नाव आहे डीजी प्रवेश. म्हणजे तुम्ही काय करायचं, तुमच्याकडे जर स्मार्टफोन असेल तर तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जायचं आणि डीजी प्रवेश टाईप करायचं आणि ॲप डाउनलोड करायचं. आणि आयफोन असेल तर ॲप स्टोअरमध्ये जायचं आणि डीजी प्रवेश टाईप करायचं आणि ॲप डाउनलोड करायचं. हो, म्हणजे कसं आहे, घर बसल्या तुम्ही नोंदणी करू शकता आणि मंत्रालयात प्रवेश मिळवू शकता. हो काका, आका, काय करताय? उचला फोन, अनलॉक करा, ॲप स्टोअरमध्ये जा आणि पटकन डीजी प्रवेश टाईप करा आणि ॲप डाउनलोड करा. करताय ना? हा.